आमदार जयकुमार गोरे यांना धरणग्रस्तांचा त्याग का दिसत नाही असा सवाल ग्रामपंचायत पुनर्वसन कमिटी वेणखोल यांनी केलेला आहे. उरमोडी प्रकल्पातील 25 वर्ष पुनर्वसनापासून वंचित असलेल्या वेणखोल व उरमोडी प्रकल्पाविषयी शासन दरबारी जाऊन सुद्धा आम्हाला न्याय दिला जात नसल्याची तक्रार नागरिकांनी केली आहे. 15 ऑगस्ट रोजी उरमोडी भिंतीवरून आत्मदहन करणार असल्याचा थेट इशारा येथील ग्रामस्थांनी दिलेला आहे. आमच्या गावाला गाजर दाखवण्याचं काम अधिकारी करत आहेत, आदेश काढून सुद्धा लोकप्रतिनिधी यामध्ये काड्या घालण्याचं काम करत आहेत अशी माहिती येथील ग्रामस्थांनी दिली आहे. धरणांच्या भिंतीवर आंदोलन करणार असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलं आहे. मान तालुक्याला उरमोडीचा एकही थेंब जाऊ देणार नाही असा इशारा येथील ग्रामस्थांनी दिलेला आहे.
रोजी आम्ही 15 ऑगस्ट 2024 रोजी आम्ही सर्व ग्रामस्थ, आमच्या वेणेखोल गावचे ग्रामस्थ धरणग्रस्त आहोत, ते सगळे धरणाच्या भिंतीवर जाणार आहोत आणि त्यातले जे काही 10-12 लोक आम्ही वयस्कर आहोत ते सगळे आत्मदहन करणार आहोत. जोपर्यंत आम्हाला आमचे उर्वरित आदेश शासन देत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही आणि हे आम्ही ठामपणे सांगू इच्छितो.
नेमके कोणते आदेश आहेत आणि
आमची मागणी ही आहे की आम्हाला जमीन वाटपाचे आदेश जे 10 जणांचे काढायचे थांबवलेत आणि त्यासाठी कलेक्टरनी, माननीय कलेक्टर साहेब यांनी प्रांत अधिकाऱ्यांच्याकडून अधिकार काढून घेतले फक्त उरमोडी प्रकल्पग्रस्तांपुरते. ते का काढून घेतले हे पहिले त्यांनी स्पष्ट केलंच नाही आणि आम्हाला सांगितलं की आम्ही तुमचं काम 25 दिवसात करू, 40 दिवसात करू. ज्या प्रांत अधिकाऱ्याकडे काम दिलंय त्यांनी आम्हाला सांगितलं की माझ्याकडे स्टाफच नाही आहे, माझ्याकडे काही बसायला पण जागा नाही आहे आणि मी हे बघण्यासाठी आणि हे करण्यासाठी मला 40 दिवस लागतील. ह्या सगळ्या गोष्टी असल्यावर आम्ही थांबू शकत नाही.
नेमकं कोण आहे या पाठीमागे?
<clears throat> नेमकं ह्यामागे सगळे दलाल जे जयकुमार गोरे आमदार आहेत म्हसवडचे, मान तालुक्याचे स्थानिक आमदार, त्यांनी महसूल मंत्र्यांसोबत हितगुज करून जे काही हे घडवलं आहे त्याला ते सर्वस्वी जबाबदार आहेत. आणि सगळ्यात मोठी जबाबदारी खरं म्हणजे कलेक्टर साहेबांची येते की ज्यांनी काहीही न बघता डायरेक्ट महसूल मंत्र्यांचा म्हणा किंवा जो कोणी मंत्री असेल त्या मंत्र्यांच्या आदेशाला घाबरून, म्हणेन मी घाबरून, IAS officer घाबरत नाही. मला 30 वर्षाचा अनुभव आहे, कुठलाही IAS अधिकारी घाबरत नाही अधिकारी, आणि हे घाबरले आणि त्यांनी हा आदेश त्यांनी काढला आणि त्यामुळं आमच्या धरणग्रस्तांचं मरण झालं. म्हणजे आमच्या हातातोंडाशी आलेला घास हिसकावून घेण्याचाच हा प्रकार आहे, दुसरं काय.
आम्ही म्हणत नाहीये, आम्ही हे म्हणतोय की तिथल्या जमिनीची हाव सुटली आहे आमदारांना. म्हणजे आम्ही ज्या जमिनी 2013-14 पासून पसंत करून त्याची मागणी केली, 21मध्ये आमची मागणी पहिली आहे, ती मागणी करूनही जर तिथे हे आमदार साहेबांचे दलाल त्याच जमिनीवर मागणी करत असतील तर तो त्यांचा हावरटपणा आहे असं आम्ही मानतो. आणि तेच जयकुमार गोरे आहेत ना, दुसरं कोण आहे? स्थानिक मान तालुक्याचे आमदार कोण आहेत?
आतापर्यंत किती जमीन त्यांनी घेतली असेल?
आत्तापर्यंत जमीन किती घेतली आम्हाला माहिती नाही, पण आमच्या गावातल्या जे खरं म्हणजे पात्र नाहीत उमेदवार खातेदार, त्या 7-8 लोकांच्या नावे ते लोक जमीन तिथे घेत आहेत.
अशी पात्र नावे
आत्ता तुम्ही म्हणाल की हे त्यांचं नाव कुठे आहे? त्यांचं नाव आत्ता येणारच नाही, 10 वर्षे त्यांचं नाव येत नाही. पण त्यांनी सगळे साठेखत करून घेतलेले आहेत. आमच्याकडे ज्यांनी पैसे घेतलेत ते उड्या मारतायत, आज मजा करतायत, चंगळ करतायत.
तिथं नेमकं करणार काय, करणार काय त्या जमिनी घेऊन?
हां, जमिनी घेऊन करणार काय आहे मला माहिती नाही. जयकुमार गोरे तिथं बंगले बांधणार आहेत का अजून काय करणार आहेत मला माहिती नाही, पण त्या आमच्या जमिनीच्या बाजूलाच MIDC होते.
MIDC वगैरे नाही ना होणार?
भारतातली नंबर 2ची MIDC तिथे होत असल्याने तिथे विमानतळ होतोय असंही आम्ही समजतोय, ऐकतोय, बघतोय. ह्या सगळ्या गोष्टी होत्या. जिल्हा होण्याच्या मार्गावर आहे म्हसवड, त्याचं मुख्य ठिकाण होणार आहे. आणि म्हसवड शहराच्या 2-2.5 किलोमीटरवर आहे आमचं सगळं जमीन आणि गावठाण आहे. तर हे त्यांना दिसतंय डोळ्यासमोर, आणि एवढी चांगली जमीन आम्ही सोडणार कशी, हा त्यांचा खरं समज असणार आहे. आणि म्हणून त्यांनी हे सगळं षडयंत्र रचलं आहे.
पण आमचा त्याग दिसत नाही.
त्याग आम्ही करतोय, आपल्या पत्रकार बंधूंनाही माहिती आहे आम्ही त्याग केला आहे. तुम्ही प्रत्यक्ष येऊन आमच्या गावालाही भेट द्या असं मी म्हणेन आणि बघा आमची.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.